ऐका रे माझ्या बाळांनो, ही शिकवण मनात ठेवा आणि आयुष्यभर पाळा. यातूनच खरा आनंद आणि शांती मिळते. 1. श्रद्धा आणि नामस्मरण. संकट ही आयुष्याचा भाग आहेत. संकट आली की देव विसरू नका. माझं नामस्मरण करा आणि श्रद्धा ठेवा. श्रद्धा ठेवल्याने कोणतंही संकट लहान वाटतं. दुसऱ्या, समाधान हाच खरा खजिना. धनदौलत क्षणात येते जात असते, पण ज्याच्या मनात समाधान आहे तोच खरा श्रीमंत आहे. समाधान हीच खरी संपत्ती आहे. 3. भक्ती मनातली असते. फक्त मंदिरात जाणं म्हणजे भक्ती नाही. भक्ती म्हणजे प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवणं. हीच भक्ती मन शुद्ध करते आणि जीवन सुंदर करते. 4. राग मनाला जाळतो. राग दुसऱ्याला नाही, तुलाच जाळतो. रागाने सुख नाही मिळत, दुःखच वाढतं. म्हणून संयम आणि शांतता या दोन गोष्टी जपा. 5. दान निस्वार्थाने करा. दान हे नावासाठी नको, ते मन शुद्ध करण्यासाठी असतं. जे दान कुणालाही न करता निस्वार्थाने केलं जातं तेच खरं दान आहे. 60. संकट म्हणजे परीक्षा. लोखंड तापलं की सोने होतं, तसंच संकट म्हणजे श्रद्धेची परीक्षा आहे. जी श्रद्धा ठेवतो तोही परीक्षा पार करतो आणि त्याचं जीवन सोन्यासारखं होतं. 7. सेवाभाव ही खरी भक्ती. भक्ती ही फक्त नामस्मरणापुरती नाही. खरी भक्ती म्हणजे दुसऱ्याच्या डोळ्यातले अश्रू पुसणं, दुःखिताला आधार देणं, हीच खरी सेवा आहे. 8. मनावर विजय. मनच तुमचा मित्र, मनच तुमचा शत्रू. वाईट विचार मनात ठेवलात तर आयुष्य दुःखमय होतं. चांगले विचार ठेवलेत तर सुखशांती मिळते. मनावर विजय मिळवलात तर जग जिंकलात. 9. क्षमा आणि संयम. ज्याने क्षमा केली त्याचं मन देवासारखं विशाल होतं. राग दाबणं हेच खऱ्या साधनेचं लक्षण आहे. संयम ही सर्वात मोठी ताकद आहे. 10. देवावर पूर्ण विश्वास. जीवनात सगळं तुमच्या हातात नसतं. जे हातात नाही ते माझ्यावर सोडा. मी आहे ना तुमच्यासाठी. फक्त माझं नाम घ्या, श्रद्धा ठेवा, मी कधीच तुम्हाला सोडणार नाही. स्वामींचं नाव जिथे जाईल तिथे प्रकाश पसरतो. तुमचा एक सबस्क्राईब आणि कमेंट म्हणजे महाराजांचं नाव जगभर पोहोचवणं. तर आत्ताच करा सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये लिहा, जय जय रघुवीर समर्थ.